स्पर्धा परीक्षेचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला आता सबस्क्राईब करा.
मराठी भाषेत किती स्वरादीचा समावेश होतो? पर्याय आहे दोन, चार, दहा, सात. उत्तर आहे दोन. मराठी व्यंजनांचे एकूण किती प्रकार आहेत? पर्याय आहे दहा, चौदा, अकरा, पाच. उत्तर आहे पाच. गायरान या शब्दाचे लिंग ओळखा. पर्याय आहे पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुसकलिंग यांपैकी नाही. उत्तर आहे नपुसकलिंग. आम्ही या सर्वनामाचा प्रकार ओळखा. पर्याय आहे आत्मवाचक, दर्शक, प्रश्नार्थक, पुरुषवाचक. उत्तर आहे पुरुषवाचक. तो क्रिकेट खेळत राहील या वाक्यातील काळ ओळखा. पर्याय आहे रीती भविष्यकाळ, अपूर्ण वर्तमानकाळ, अपूर्ण भविष्यकाळ, साधा भविष्यकाळ. उत्तर आहे रीती भविष्यकाळ. विराटने शतक केले आहे या वाक्यातील काळ ओळखा. पर्याय आहे साधा वर्तमानकाळ, अपूर्ण भूतकाळ, पूर्ण वर्तमानकाळ यांपैकी नाही. उत्तर आहे पूर्ण वर्तमानकाळ. आज सण आहे पण खिशात पैसे नाही या वाक्याचा प्रकार ओळखा. केवळ वाक्य, मिश्र वाक्य, संयुक्त वाक्य यांपैकी नाही. उत्तर आहे संयुक्त वाक्य. उपसर्ग होणे या वाक्याचा अर्थ ओळखा. पर्याय आहे त्रास होणे, मृत्यू पावणे, स्वर्गीय आनंद यांपैकी नाही. उत्तर आहे त्रास होणे.
स्पर्धा परीक्षेचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. सन दोन हजार एकोणीसचा पन्नासवा दादासाहेब फाळके पुरस्कार कोणास जाहीर झाला? पर्याय राजेश खन्ना, अमिताभ बच्चन, धर्मेंद्र, आमिर खान. उत्तर आहे अमिताभ बच्चन. कोकणच्या दक्षिण सीमेजवळून कोणती नदी वाहते? पर्याय तेरेखोल, कुंडलिका, वैतरणा, दमनगंगा. उत्तर आहे तेरेखोल. खालीलपैकी कोणती गर्ता हिंदी महासागरात आहे? पर्याय टोंगा, जपानी, मारियाना, सुंदा. उत्तर आहे सुंदा. भगवान गौतम बुद्ध यांचा जन्म कोठे झाला होता? पर्याय सारनाथ, लुंबिनी, कुशीनगर, गया. उत्तर आहे लुंबिनी. गार्बेज या शब्दाची योग्य जोडी ओळखा. पर्याय दालीन, व्यक्ती, हुशार, उमेद. उत्तर आहे व्यक्ती. थोरला या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. पर्याय धाकटा, मोठा, चुलत, वारला. उत्तर आहे धाकटा. कानावर पडणे म्हणजे काय? पर्याय सहज ऐकू येणे, संपूर्ण बदल होणे, आधार घेणे, बावरणे. उत्तर आहे सहज ऐकू येणे. खालील म्हण पूर्ण करा. ऐकावे जनाचे, पर्याय करावे मनाचे, करावे धनाचे, करावे जनतेचे, करावे आदेशाचे. उत्तर आहे करावे मनाचे. भवानी चित्र संग्रहालय व ग्रंथालय कोणत्या शहरामध्ये आहे? पर्याय सातारा, औंध, वाई, फलटण. उत्तर आहे औंध. सातारा सरकारी हायस्कूलमध्ये सन एकोणीसशे मध्ये कोणी प्रवेश घेतला? पर्याय लक्ष्मण शास्त्री जोशी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, यशवंतराव चव्हाण, महात्मा फुले. उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कोणती टेकडी खटाव विभागात येत नाही? पर्याय वर्धनगड, भूषणगड, सोलकनाथ, केंजळगड. उत्तर आहे केंजळगड. परीक्षेचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. महात्मा फुलेंनी कोणत्या वर्षी सत्यशोधक समाजाची स्थापना केली? पर्याय अठराशे त्र्याऐंशी, अठराशे सत्तावन्न, अठराशे त्र्याहत्तर, एकोणीसशे पाच. उत्तर आहे अठराशे त्र्याहत्तर. मोजके असे बोलणारा समूहदर्शक शब्द ओळखा. पर्याय अप्पलपोटा, मितभाषी, मनकोडा, हृदयस्पर्शी. उत्तर आहे मितभाषी. मराठी भाषेतील पहिला शिलालेख इसवी सन नऊशे त्र्याऐंशी मध्ये कोठे आढळतो? पर्याय देवगिरी, श्रवणबेळगोळ, पैठण, हुबळी.
उत्तर आहे श्रवण बेळगोळ. कोयना नगरला कोणत्या वर्षी भूकंपाचा भीषण तडाखा बसला होता? पर्याय एकोणीसशे चौऱ्याऐंशी, एकोणीसशे सदुसष्ट, एकोणीसशे बहात्तर, एकोणीसशे एक. उत्तर आहे एकोणीसशे सदुसष्ट. पाणी पंचायत ही संकल्पना कोणी विकसित केली? पर्याय मेधा पाटकर, विलासराव साळुंके, राजेंद्र शेंडे, सुंदरलाल बहुगुणा. उत्तर आहे विलासराव साळुंके. प्रकाशे ही तीर्थक्षेत्र महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय धुळे, जळगाव, नंदुरबार, नाशिक. उत्तर आहे नंदुरबार. भारतामध्ये राष्ट्रीय मानव हक्क आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? पर्याय एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे त्र्याण्णव, दोन हजार एक, दोन हजार चार. उत्तर आहे एकोणीसशे त्र्याण्णव. युक्रेनची राजधानी कोणती? पर्याय मॉस्को, कीव, ताशकंद, बाकू. उत्तर आहे कीव. किशोरी अमोनकर या गायिका कोणत्या शास्त्रीय गायनाच्या घराण्याशी संबंधित आहे? पर्याय मध्य प्रदेश, जयपूर, लखनौ, पुणे. उत्तर आहे जयपूर. मांजर उंदीर पकडते हा कोणता प्रयोग आहे? पर्याय कर्तरी, कर्मणी, भावे, करम कर्तरी. उत्तर आहे कर्तरी. उंट या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? पर्याय उंटणी, उंटीन, सांडणी, सर्वच बरोबर. उत्तर आहे सांडणी. जिम कॉर्बेट नॅशनल पार्क कोणत्या राज्यात आहे? पर्याय छत्तीसगड, उत्तराखंड, मध्य प्रदेश, आसाम. उत्तर आहे उत्तराखंड. कोणत्या राज्याचे राज्यपाल म्हणून नियुक्त केले आहेत? पर्याय आसाम, उत्तर प्रदेश, गुजरात, पश्चिम बंगाल. उत्तर आहे आसाम. जागतिक हिंदी दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? पर्याय नऊ जानेवारी, दहा जानेवारी, अकरा जानेवारी, बारा जानेवारी. उत्तर आहे दहा जानेवारी. समाजात वावरणारे असले साप ठेचून काढले पाहिजेत, शब्दशक्ती ओळखा. पर्याय लक्षार्थ, वाच्यार्थ, संकेतार्थ, व्यंगार्थ. उत्तर आहे व्यंगार्थ. बुलंद दरवाजा कोणत्या शहरात आहे? पर्याय विजापूर, यांपैकी नाही, गोवळकोंडा, फत्तेपूर सिक्री. उत्तर आहे फत्तेपूर सिक्री. बसणारा पर्याय ओळखा. पर्याय मारवा, मालकंस, भैरव, आमद. उत्तर आहे आमद. खालीलपैकी कुठल्या क्षेत्रात सर्वात कमी वनक्षेत्र आहे? पर्याय जालना, नांदेड, उस्मानाबाद, लातूर. उत्तर आहे लातूर. राजर्षी शाहू महाराजांनी कोणत्या वर्षी घटस्फोटाचा कायदा संमत केला? पर्याय सन एकोणीसशे बावीस, सन एकोणीसशे वीस, सन एकोणीसशे अठ्ठेचाळीस, सन एकोणीसशे एकवीस. उत्तर आहे सन एकोणीसशे वीस. महाराष्ट्र केसरीचा प्रथम विजेता कोण? पर्याय गणपत खेडकर, दादातू चौगुले, नरसिंग यादव, दिनकर पाटील. उत्तर आहे दिनकर पाटील. पुढीलपैकी सकर्मक क्रियापद कोणते? पर्याय बाळ हसते, त्याला खवखवते, मी पेरू खातो, रमेश जात आहे. उत्तर आहे मी पेरू खातो. स्पर्धा परीक्षेचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला आता सबस्क्राईब करा.